श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. रामनवमी हा एक महत्त्वपूर्ण हिंदू सण आहे जो भगवान श्रीरामांचा जन्म साजरा करतो, जो सत्य, धार्मिकता आणि करुणेचे प्रतीक म्हणून पूज्य आहे. या सणाची उत्पत्ती प्राचीन भारतात झाली आहे आणि गेल्या काही वर्षात तो अधिक विस्तृत आणि व्यापक उत्सवात विकसित झाला आहे. श्री रामनवमी साजरी करण्यावरून वाद निर्माण झाले असले तरीही हा सण लोकांसाठी सद्गुणी जीवन जगण्याच्या महत्त्वावर चिंतन करण्याचा आणि उपासना आणि उत्सवात एकत्र येण्याचा एक प्रसंग आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार भगवान प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला झाला होता. म्हणूनच या दिवशी रामनवमी, भगवान रामाची जयंती साजरी केली जाते. राम हा शब्द रवी या शब्दाचा समानार्थी आहे, ज्याचा अर्थ स्वतःचा प्रकाश म्हणजे अंतर्मनाला प्रज्वलित करणे. म्हणजेच आपल्या अंतःकरणात जो प्रकाश आणि ज्योत पेटते तो राम आहे. आणि कदाचित हेच कारण आहे की माणसाच्या जन्मापासून शेवटपर्यंत फक्त रामाचे नाव सोबत असते. आत्म्याचा प्रकाश म्हणजे राम नाम आहे असे म्हटले जाते. रामनवमीची उत्पत्ती प्राचीन भारतामध्ये शोधली जाऊ शकते, जेव्हा हिंदू महाकाव्य रामायण वाल्मिकी ऋषींनी लिहिले होते. रामायण भगवान रामाची कथा सांगते, ज्याचा जन्म अयोध्येत राजा दशरथ आणि राणी कौसल्या यांच्या पोटी झाला होता. रामनवमी हा सण 5000 वर्षापूर्वी भगवान श्री रामाचे जन्मस्थान असलेल्या अयोध्येत पहिल्यांदा साजरा केला गेला असे मानले जाते. भगवान श्रीरामाच्या जन्माच्या स्मरणार्थ अयोध्येचा राजा महाराजा इक्ष्वाकू याने या उत्सवाची सुरुवात केली होती असं म्हणतात. रामनवमी हा सण भगवान श्रीरामाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. तसेच प्रभू श्रीरामाला आदर्श पुरुष म्हणून स्थापित केल्यामुळेही हा सण साजरा केला जातो असे सांगितले जाते. पौराणिक कथा वाचून किंवा पाहून आपण हे शिकतो की माणसाचे चारित्र्य भगवान श्रीरामासारखे असावे. त्यामुळे भारतात रामाचे अनुयायी मोठ्या संख्येने हा सण साजरा करतात. रामनवमीच्या दिवशी रामाचा जन्म झाला असे म्हटले जाते, म्हणून देशातील सर्व हिंदू धर्मीय लोक हा सण मोठ्या उत्सवात साजरा करतात. रामनवमीच्या दिवशी हिंदू धर्माचे अनुयायी भगवान श्रीरामाच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने रामनवमीचा हा सण मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करतात. भगवान विष्णूंचा सातवा अवतार असलेल्या रामाच्या जन्माच्या दिवसाला रामनवमी म्हणतात. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला भगवान श्रीरामाचा जन्म झाला म्हणून यास रामनवमी म्हणतात. भगवान विष्णूंच्या सातव्या मुख्य अवतारांपैकी भगवान राम एक मानले जातात. पौराणिक कथेनुसार पृथ्वीवर पसरलेला अत्याचार आणि असुरांचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूंनी मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या रूपात अवतार घेतला. धार्मिक ग्रंथानुसार कलियुगात मनुष्य फक्त भगवान श्रीरामाचे स्मरण करून सर्व अडथळे पार करू शकतो. माणसाच्या शेवटच्या काळात केवळ प्रभू श्रीरामाचे नाम घेतल्यानेच माणसाला मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून भगवान राम यांना खूप महत्त्व आहे. भगवान श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम असंही म्हणतात. त्यांनी कठीण काळातही धर्माची बाजू सोडली नाही, अधर्माचा अंगीकार केला नाही, म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम असेही म्हणतात. जे म्हणतात की कठीण परिस्थितीतही पराभव स्वीकारून अयोग्य काम करू नये. लोक हा दिवस इतका शुभ मानतात की या दिवशी अनेक लोक आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भगवान श्रीरामासाठी व्रत सुद्धा पकडतात. प्रभू श्रीरामाचे स्मरण करून लोक उपवास पूर्ण करतात. लोकांचा असा विश्वास आहे की हा सण भगवान श्री रामाशी संबंधित असल्यामुळे हा शुभ मानला जातो आणि हा उत्सव मोठ्या थाटामाटात संपूर्ण भारतभर हिंदू धर्मातील लोक साजरा करतात. तर या दिवशी आपण व्रत म्हणजे उपवास सुद्धा करू शकतो. दिवसभराचा उपवास करायचा आणि हा जो उपवास आहे हा एकादशी सारखा फक्त फराळाचं खायचं आणि दुसऱ्या दिवशी या उपवासाचं पारणं म्हणजे उपवास सोडायचा, या पद्धतीने हे व्रत केलं जातं. आणि बऱ्याच ठिकाणी दिवसभर उपवास करायचा आणि रात्री जेवण करून म्हणजे जे सात्विक जेवण असतं, कांदा लसूण विरहित वरण भात भाजी पोळी हे खाऊन हा उपवास सोडायचा, या पद्धतीने सुद्धा हे जे रामनवमीचं व्रत आहे ते केलं जातं. या दिवशी आवर्जून तुमचे जे मुलं बोबडे बोलतात किंवा ज्यांना सतत आजारपण किंवा सतत नजरदोष याचा त्रास आहे तर त्या मुलांच्या डोक्यावर आईने आपला उजवा हात ठेवायचा व रामरक्षेचं पठण करायचं. फक्त हा एकच दिवस नाही तर या दिवसापासून दररोज अगदी कमीत कमी 40 दिवस तुम्ही हा प्रयोग करून बघा, तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये खूप फरक जाणवेल आणि सगळ्या निगेटिव्ह शक्तींपासून त्यांचं संरक्षण होईल. त्याचबरोबर त्यांना बोलता येत नाही किंवा ते अडखळत बोलतात किंवा उच्चार स्पष्ट नाही आहेत तर हा सुद्धा तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला सुटताना बघायला मिळेल. त्याचबरोबर या चैत्र नवरात्रीचा 9वा दिवस म्हणजे नवमी तिथी सुद्धा या दिवशी असते, श्रीरामनवमीच्या दिवशी. त्यामुळे या दिवशी 9 दिव्यांचं दीपदान सुद्धा करायचं असतं. हे जे 9 दिवे आहेत ते आपल्याला पंतीचे घ्यायचे आहेत. जी मातीची दिवाळीमध्ये आपण पणत्या वापरतो तर अशा 9 पणत्या घ्यायच्या आहेत. तुमच्या देवघरामध्ये तुमच्या देवघरात दिवा लावण्यासाठी तुम्ही जे कोणतं तेल वापरता तर ते तेल घ्यायचं आहे, 9 दिव्यांमध्ये टाकायचं आणि जी आपली लांब वात असते तर त्या 2 वाती एकत्र करायच्या. अशा या पद्धतीने प्रत्येक दिव्यामध्ये 9 दिव्यांमध्ये वात आपल्याला घालायची आहे. आणि पहिले जे 2 दिवे आहेत ते आपल्याला सुरुवातीला आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये लावायचे आहेत. त्यानंतरचा एक दिवा तुळशीपाशी लावायचा आहे.
त्यानंतर एखादा दिवा तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या गच्चीवर किंवा तुमच्या अंगणामध्ये कंपाऊंडवर वगैरे कुठेतरी लावायचा आहे. आणि जे उरलेले 5 दिवे आहेत ते आपल्याला जिथे तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांची फोटो किंवा मूर्ती मांडून पूजा मांडणी केली असेल तिथे, किंवा पूजा मांडणी केली नसेल तर अगदी देवघरासमोर बसून आपल्याला देवांना म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांना आपण ओवाळतोय, औक्षण करतोय असं 5 दिव्यांनी ओवाळायचं आहे. आणि हे जे दिवे आहेत 5 एका ताटलीत ठेवून ते असेच देवघरासमोर किंवा आपल्याला जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे ठेवायचे आहेत. आणि हे दीपदान जे आहे ते आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळानंतर करायचं आहे. म्हणजे जेव्हा सूर्य मावळतो, जी दिवे लागण्याची वेळ आपण म्हणतो, तर त्या वेळेमध्ये आपल्याला हे 9 दिव्यांचं जे दीपदान आहे ते करायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे दिवे जे आहेत ते स्वच्छ धुवून आपण परत कधी वापरू शकतो. ज्या वाती वगैरे ज्या आहेत त्याच्यातली उरलेली वात वगैरे असेल तर ती निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर या पद्धतीने साधं सोपं 9 दिव्यांचं दीपदान श्री रामनवमी व त्याचबरोबर चैत्र नवरात्रीची नवमी तिथी या निमित्तानं आपल्याला करायचं आहे. आणि आईने मुलांसाठी रामरक्षेचा उपाय नक्की करा.